ही कथा त्यावेळची आहे जेव्हा तुलसीदास आपल्या गावात राहत होते. ते नेहमी प्रभू श्रीरामांच्या भक्तीत मग्न राहायचे. त्यांना घरच्यांनी तसेच गावातल्या लोकांनी ढोंगी म्हणून घरातून हाकलून दिले. तेव्हा तुलसीदास गंगा नदीच्या किनाऱ्यावर राहू लागले. तिथेच प्रभूची भक्ती करू लागले. जेव्हा तुलसीदास रामचरितमानसची रचना सुरू करत होते, त्याच दिवशी त्यांच्या गावात एका तरुणाचे लग्न झाले आणि तो तरुण आपल्या नववधूला घेऊन घरी आला. लग्नाच्या रात्रीच काही कारणामुळे त्या तरुणाचा मृत्यू झाला. त्याच्या घरचे सर्व रडू लागले. सकाळ झाल्यावर गावातील लोक त्या तरुणाला स्मशानघाटाकडे नेऊ लागले. तेव्हा त्या तरुणाची पत्नी सती जाण्याच्या इच्छेने आपल्या पतीच्या अर्थीच्या मागे मागे जाऊ लागली. सर्व लोक त्याच रस्त्याने जाऊ लागले ज्या रस्त्यावर तुलसीदासजी राहत होते. सर्वजण जात असताना त्या तरुणाच्या पत्नीची नजर तुलसीदासांवर पडली. त्या नववधूने विचार केला, आपल्या पतीसोबत सती व्हायला जात तर आहे, एक वेळ या ब्राह्मण देवतांचे दर्शन घेते. त्या नववधूला तुलसीदासजीबद्दल काही माहिती नव्हती. तिला हे माहीत नव्हते की ते तुलसीदास आहेत. तिने त्यांना प्रणाम केला. तेव्हा तुलसीदासजींनी तिला अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा सगळे लोक हसू लागले आणि म्हणाले, तुलसीदास, आम्हाला वाटत होते की तू पाखंडी आहेस, पण तू तर खूप मोठा मूर्ख पण आहेस. या मुलीचा पती मृत आहे, ही अखंड सौभाग्यवती कशी होऊ शकते? सगळे म्हणू लागले, तू पण खोटा आणि तुझा राम पण खोटा. तुलसीदासजी म्हणाले, मी खोटा असू शकतो, पण माझे प्रभू राम कधीही खोटे होऊ शकत नाहीत. सर्वांनी त्यांना प्रमाण द्यायला सांगितले. तेव्हा तुलसीदासजींनी अर्थी खाली ठेवायला सांगितले आणि मृत तरुणाच्या कानात बोलले, राम नाम सत्य आहे असे एक वेळा बोलले. तर तो तरुण हालचाल करू लागला. दुसऱ्या वेळेस परत तुलसीदासजींनी त्या तरुणाच्या कानात राम नाम सत्य आहे असे म्हणले, तर तो तरुण शुद्धीवर आला. आणि तिसऱ्यांदा जेव्हा राम नाम सत्य आहे असे म्हणले तेव्हा मृतक तरुण उठून बसला. सर्वांना आश्चर्य वाटले, मृत व्यक्ती जिवंत कसा होऊ शकतो? तेव्हा सर्वांनी तुलसीदासजींना सिद्ध संत मानले. तुलसीदासजींना दंडवत प्रणाम करून त्यांची माफी मागू लागले. तुलसीदासजी म्हणाले, जर तुम्ही लोक या रस्त्याने गेले नसते तर माझे प्रभू श्रीराम यांच्या नामाचा साक्षात्कार कसा झाला असता? ही तर सगळी प्रभू श्रीरामांची लीला आहे. त्या दिवसापासून मृतक व्यक्तीच्या मागे राम नाम सत्य म्हणण्याची प्रथा पडली.
प्रभूच्या रूपाचे नाही तर त्यांच्या नामाचे स्मरण केल्याने प्रभू श्रीराम भेटतात. जर कोणी भक्त ईश्वराच्या रूपाचे स्मरण न करता फक्त हृदयात प्रभूचे केवळ नामस्मरण करतो, तेव्हा नामाच्या मागे मागे स्वतः प्रभू त्याच्या हृदयात विराजमान होतात. प्रभू नाम निर्गुण ब्रह्म आणि सगुण ब्रह्म यांच्यापेक्षा मोठे आहे. मनुष्याला जर आपल्या आत आणि बाहेर प्रकाश पाहिजे असेल तर या नामरूपी दिव्याला जीभरूपी देव्हाऱ्यात ठेवले पाहिजे. चारी बाजूने संकट असेल तर रामनामाचा जप केला पाहिजे. भक्त प्रल्हादाला जेव्हा वाटले की वडिलांकडून आता प्राण जाणार आहेत, तेव्हा त्याने रामनाम जप केला आणि प्रभूने नरसिंह रूपात प्रकट होऊन हिरण्यकश्यपूला मारले आणि भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. नामजपाच्या प्रभावामुळेच प्रल्हाद भक्त शिरोमणी झाले. नामजपामुळेच ध्रुवाला अचल आणि अनुपम ध्रुवलोकाची प्राप्ती झाली. रामनामाच्या प्रभावामुळे पवनपुत्र हनुमान अष्टसिद्धी आणि नवनिधीचे दाता म्हणून ओळखले जातात. नीच अजामिल, गज आणि गणिका यांना पण नामजपामुळेच मुक्ती मिळाली. नामजपाचा महिमा सांगावा तितका कमी आहे. नामजपाचा महिमा तर अनंत आहे. तो स्वतः अनुभव केल्याशिवाय नाही समजणार. असं म्हणतात की या पृथ्वीवरील जितके जीव आहेत त्यांच्यापैकी कुणी काशीमध्ये आपला देहत्याग केला तर त्याला मुक्ती मिळते. तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. त्या जीवाला स्वतः भोलेनाथ रामनामाचा उपदेश करतात, ज्यामुळे तो भवसागरात तरतो, त्याचा उद्धार होतो. रामनामाची महिमा अनंत आहे. रामचरितमानसमध्ये गोस्वामी तुलसीदासजींनी यांचं खूप सुंदर वर्णन केलं आहे. रामनामापेक्षा मोठं काहीच नाही. रामनाम सर्वात अगोदर आहे. सर्व देवांपेक्षा मोठे रामनाम आहे. इतकंच काय तर ज्या देवी देवतांमध्ये वरदान देण्याची क्षमता आहे, हे रामनाम त्या देवांना पण वरदान देते. भोलेनाथ स्वतः रामनामाचे स्मरण करतात. असे म्हणतात की प्रभू श्रीरामांचे रामनाम त्यांच्याहून अधिक महान आहे. राम एक महामंत्र आहे. रामाच्या आधी देखील रामनाम होते. नामाचे महत्त्व संत वारंवार सांगत असतात. राम नाम हे ब्रह्मा, विष्णू आणि शिवस्वरूप आहे. रामजपाने रोम रोम पवित्र होतो. साधक असा पवित्र होतो की त्याच्या दर्शनाचा, स्पर्शाचा, भाषेचा प्रभाव दुसऱ्यांना जाणवायला लागतो. राम केवळ एक नाम नव्हे, एक मानव नव्हे, तर राम ही एक परमशक्ती आहे. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.